देशासह राज्यातून कोरोना विषाणूची दुसऱ्या लाटेचा प्रभाव कमी झालाय, मात्र जगातील बहुतेक देशात आतापर्यंत कोरोना विषाणूचा धोका कायमच आहे. फ्रान्स या देशात कोरोना विषाणूनं हाहाकार माजवलाय. या देशात आता कोरोना विषाणूची पाचवी लाट सुरू आहे. या लाटेबद्दल माहिती फ्रान्सचे आरोग्यमंत्री ऑलिव्हियर वरण यांनी दिली आहे. या लाटेबद्दल माहिती देताना ते म्हणाले, आमच्या शेजारी देशात कोरोना लाट आहे, पण फ्रान्समध्ये सुद्धा पाचव्या लाटेची सुरुवात आहे. ही लाट पूर्वीच्या लाटेपेक्षा अधिक धोकादायक असू शकते असा इशारा वेरण यांनी दिला असून सर्व नागरिकांनी कोरोना प्रोटोकॉलचं कसोशीने पालन करावं असे आदेश दिलेत. वेरण यांच्या म्हणण्यानुसार शेजारील देशांची कोरोना आकडेवारी पाहिली तर ही लाट मागच्यापेक्षा गंभीर स्वरूपाची आहे अशी शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्यापासून फ्रान्समध्ये कोरोनाबाधित रुग्ण यांच्या संख्येत वाढ होत असून लसीकरण, मास्क आणि स्वच्छता तसेच अन्य नियमावली यातूनच देशाला कोरोनाचा सामना करावा लागणार आहे. फ्रान्समध्ये शहात्तर पॉईंट शेहेचाळीस लाख कोरोना केसेस आतापर्यंत सुरू आहेत. एक पॉईंट एकोणीस लाख रुग्ण आतापर्यंत मृत्यू पावलेत. जगभरात कोरोनाची दुसरी लाट पहिल्या लाटेपेक्षा जास्त खतरनाक ठरली आहे. आता युरोपियन देश सर्वाधिक प्रभावित आहे. Britain, France, Belgium, Italy, Netherland, Spain, Sweden या देशात कोरोनाने जास्त उच्छाद मांडलाय. Bureau report, news today twenty four.